आरग गावातील आजी माजी ग्रामपंचायत सदस्य सोसायटी संचालकांचा जनसुराज्य पक्षात प्रवेश. आरग गावातील आजी माजी ग्रामपंचायत सदस्य सोसायटी संचालक यांचा शेकडो कार्यकर्त्यांच्या सह जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये मनोबल वाढवण्यासाठी कार्यकर्त्यांना ताकद देणार असल्याचे मत प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी सांगितले. ग्रामपंचायत सदस्य सुधीर कवाळे, वैभव जतकर, सोसायटी चेअरमन रवींद्र पाटील, विजय देसाई, गणेश जतकर, संजय चव्हाण, रघुनाथ सुतार, माजी ग्रामपंचायत सदस्य सुनील गायकवाड, दशरथ देसाई, माजी ग्रामपंचायत सदस्य भीमराव इंगळे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा प्रवेश करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक ज्येष्ठ नेते माननीय महादेवांना कुरणे, माजी नगरसेवक आनंदा देवमाने, समीर मालगावे, जिल्हाप्रमुख आनंद सागर पुजारी, शहर जिल्हा अध्यक्ष डॉक्टर पंकज म्हेत्रे, अनुसूचित जाती जमाती जिल्हा अध्यक्ष प्रवीण धेंडे, मिरज शहर अध्यक्ष योगेश दरवंदर, शिवलिंग मेंढे, सुशील माळी, विनायक शेरबंदे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.